नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज दिनांक 13 नोव्हेंबर 2025. तर पाहणार आहोत आपण आजच्या चालू घडामोडी. तर बघा, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचे आणि निवडक प्रश्न असणार आहेत, जे की तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये डायरेक्ट विचारले जाऊ शकतात. तर बघा, पहिला प्रश्न आहे, रायन विल्यम्स या खेळाडूने नुकतेच भारतीय नागरिकत्व मिळवले आहे, तर तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, फुटबॉल. तर रायन विल्सम्स हा जो खेळाडू आहे त्याने नुकतेच भारताचे नागरिकत्व मिळवले आहे आणि तो फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. ओके, तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 2 आहे, फुजियान हे विमानवाहू जहाज नुकतेच कोणत्या देशाने नौदलामध्ये समाविष्ट केले आहे? तर बघा, याचं उत्तर आहे ऑप्शन डी, चीन. तर नुकतेच चीन या देशाने आपले फुजियान या नावाचे विमानवाहू जहाज हे नौदलामध्ये समाविष्ट केले गेले आहे. ओके, तर चीनच्या नौदलामध्ये फुजियान हे विमानवाहू जहाज समाविष्ट केले गेले आहे. तर बघा, चीनच्या पीपल लिबरेशन आर्मी नेव्हीचे तिसरे विमानवाहू जहाज आहे. म्हणजेच हे जे आता समाविष्ट केले आहे ते नुकतेच समाविष्ट केले गेलेले जहाज जे आहे ते तिसरे विमानवाहू जहाज आहे चीन या देशाचे. ओके, तर चला प्रश्न क्रमांक 3 आहे, कोणत्या देशाने नुकतीच 15 वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडियावर बंदी घातली आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए, डेन्मार्क. तर नुकतेच डेन्मार्क या देशाने 15 वर्षाखालील जे मुलं मुली आहेत त्यांच्यावरती सोशल मीडिया वापरण्यावर बंदी घातली आहे. ओके, तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 4 आहे, भारताने नुकतेच कोणत्या देशासोबत सांस्कृतिक सहकार्याबद्दल द्विपक्षीय करार केला आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए, सौदी अरेबिया. तर नुकतेच भारताने नुकतेच सौदी अरेबियासोबत सांस्कृतिक सहकार्याबाबत द्विपक्षीय करार केला आहे. ओके, तर महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. चला प्रश्न क्रमांक 5 बघूयात आपण. 2025चा डेटन शांतता जीवनगौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी, सलमान रशदी. तर नुकताच सलमान रशदी यांना 2025 म्हणजेच यावर्षीचा डेटन शांतता जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला आहे. तर बघा, 2025मध्ये डेटन लिटररी पीस प्राईज हे पुरस्कार सलमान रशदी यांना देण्यात आला आहे. बघा, हा पुरस्कार त्या व्यक्तीस दिला जातो ज्यांची लेखणी किंवा साहित्य जगभरातील शांतता, सामाजिक न्याय व जागतिक समज वाढवण्यासाठी कार्य करतं. ओके, तर माहिती लक्षात ठेवा. चला प्रश्न क्रमांक 6 बघूयात आपण. बघा, कोणत्या देशाने जगातील सर्वात स्वस्त उच्च ऊर्जा असलेला लष्करी लेझर ज्याचे नाव आहे अपोलो हा विकसित केला आहे? तर बघा, या देशाचं नाव आहे ऑस्ट्रेलिया. ओके, तर ऑप्शन सी याचं उत्तर असणार आहे ऑस्ट्रेलिया. चला, प्रश्न क्रमांक 7 बघूयात आपण. बघा, हे जे पुस्तक आहे ते कोणी लिहिलं आहे सांगायचं आहे. बघा, पुस्तकाचं नाव आहे A Six of Humanity Independent India's Development Odyssey. हे जे पुस्तक आहे हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन सी, वरीलपैकी दोन्ही, म्हणजेच अरविंद सुब्रमण्यम आणि वेदेश कपूर या दोघांनीही हे जे पुस्तक आहे ते लिहिलं आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक 8 बघूयात आपण. जागतिक दयाळूपणा दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येतो? तर याचं प्रश्नाचं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन बी, 13 नोव्हेंबर. तर 13 नोव्हेंबर रोजी आपण दरवर्षी जागतिक दयाळूपणा दिवस साजरा करतो. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो दिवस आहे तो 1998 साली वर्ल्ड काइंडनेस मुवमेंट या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या पुढाकाराने सुरू करण्यात आला होता आणि याचा उद्देश म्हणजे समाजामध्ये दयाळूपणा, सहानुभूती आणि परस्पर आदर वाढवणे हा आहे. तर चला प्रश्न क्रमांक 9 बघूयात आपण. 6व्या राष्ट्रीय जल पुरस्कार 2024मध्ये पहिल्या स्थानी कोणते राज्य आले आहे? तर बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी, महाराष्ट्र. तर आपले महाराष्ट्र हे 6व्या राष्ट्रीय जल पुरस्कार 2024च्या यादीमध्ये भारताचे स्थान पहिल्या क्रमांकावर आले आहे. ओके, तर बघा प्रश्न क्रमांक 10 बघूयात आपण. कोणत्या देशाने इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल कोणत्या देशाने इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक न्यूक्लिअर मिसाईल ज्याचं नाव आहे मिनटमॅन 3 ची यशस्वी चाचणी केली आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी, अमेरिका. तर नुकतीच अमेरिका या देशाने मिनटमॅन 3 या न्यूक्लिअर इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईलचे यशस्वी चाचणी केली आहे. ओके, तर महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये तुम्हाला या मिसाईलचे नाव विचारू शकतात. ओके, त्यामुळे देश आणि हा जो मिसाईल आहे ते कोणत्या देशाने विकसित केले आहे आणि चाचणी घेतली आहे ते लक्षात ठेवायचं आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.